शहरातील रेल्वे उड्डाणपुलाला नजीक अनोळखी युवकाचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणात तालुका पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. शहरातील रेल्वे उड्डाणपूल जवळ एका अनोळखी युवकाचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच पोलिसांनी यावेळी धाव घेतली.
अनोळखी युवकाचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच तालुका ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, कदीम ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, उपनिरीक्षक नागरगुजे, उपनिरीक्षक किशोर वनवे यांच्यासह एल सी बीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. घटनास्थळाच्या पंचनाम्यानंतर मयताचे पार्थिव शव विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. Bureau report, A I N news, Jalna.
काय घटना आहे, काय डेड बॉडी आढळली?
अ, आज रोजी एक माहिती मिळाली की अ, इथं रेवगाव पूल, आपला रेल्वे पटरीचा ब्रिज आहे, त्याच्या अ, उजव्या बाजूमध्ये एक अ, अनोळखी माणसाची डेड बॉडी मिळून आलेली आहे. ते अंदाजे वय त्याचा पस्तीसच्या जवळपास असून अ, त्याचा तोंडाला मार लागला दिसत आहे. ते वरून उडी मारल्याचा प्राथमिक अंदाज वाटतो आहे. तरी पी एम केल्यावर आपल्याला अधिकची माहिती कळून येईल. तपास चालू आहे.
काही कामगार वगैरे आहे का काही?
अ, नाही, त्याचा पेहरावरून वाटतो की तो दुसऱ्या राज्यातील असेल, अ, आजूबाजूचा कामगार असू शकतो. त्याचा शोध घेणं चालू आहे. शोध घेतल्यावर आपल्याला अ, सविस्तर माहिती कळून जाईल. ठीक आहे.